ए चिनू, हात पकडल तसा ठेव खाली, ठेव. खाते का? ए आत येईल ती, आत येईल आत. ये इकडे, इकडे चल म्हणा, बोलव त्याला इकडे, बोलव इकडे ये म्हणा. ए हात नको पकडू. दे. नाही पोळी खात ती बहुतेक, खाय ना. हा ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव. हा सर, हात काढ, हात हात काढ, हात. अगं हात काढ की, चावल ती.
ते ठेव. अरे खाऊ दे की, खाऊ दे की त्याला.
हात पकडल तुझा चिनू. ए खाऊ दे की, खाऊ दे, तसं नाही करायचं चिनू.
ए खाऊ दे. तोड ती, तोड, तोडून दे, तोडून दे.
असू दे, तोडते ती, सोड.
तिचा हात दोडला सांगतो.
खा म्हणा, खा पोट भरून.
छान आहे.
शाना आहे. ए गप्पा बस की, त्याला खाऊ देत की. अगं खाऊ दे, हाय तेवढी चिनू. हा सांडू दे.
तोडून दे, तोडून दे, बारीक बारीक तोडून दे. हा बारीक तोड, बारीक तोड. हा कुचकटून दे. हा.
पोळे पोळे. हे खाते चिनू, तू हात नको लाव, असू दे, सोड. हम्म, बस.
हम्म, बस बस.
हम्म, बस बस.
I
हे घाबरायला लागलाय चिनू ती. खाऊ दे त्याला, सारखं सारखं हे करू नको. हे तसं नाही करत चिनू, दे त्याला, सोड तू, सोड तू.
खाऊ दे की पिल्लू.
खाऊ दे त्याला, खातय ती. हम्म छान आहे तो, खातोय. हम्म हं? बसू बसू. ए असू दे, खाऊ दे, गप बस, हात लावू नको चिनू. हा काय आपल्याला पण खाली बस म्हणते. बसते बसते. ए बेत ती, गप्प बस की, खाऊ देत की त्याला व्यवस्थित.
बेतय बेतय, तसं नाही करायचं.
खाते खाते.
हम्म. जवळ जवळ नेऊन देतोय त्याला.
हा एक एक टाक, एक एक. पाय पकडल तुझा, पाय मागं घे पाय.
पाय खाऊन टाकला तू, दे की त्याला खायला.
हा बास, थांब, खातय ती, ओरडू नको. पाय मागं घे तुझा,
मागे सरक तू.
तू मागं सरक. ए त्याला खाऊ देत गप, खाऊ दे ग. ए ए शेपूट धरायचा जाते त्याचं. खा बया खा म्हणा. गप, तू काय करू नको त्याला चिनू, घाबरतय ती.
ए हम्म. खाते बघ, खाते बघ, खाते बघ.
खाऊ दे त्याला, चल आत तू, चल आत घरात, खाऊ दे त्याला. चिनू बघतय ती.